जिल्हा परिषद ही नेते घडवणारी शाळा - पालकमंत्री हसन मुश्रीफ. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या चौथ्या मजल्याचे उद्घाटन. केंद्र व राज्य शासनाच्या अनेक योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे मोलाचे काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केले जाते. आजवरचे अनेक नेते, मंत्री, उपमुख्यमंत्री ही जिल्हा परिषदेतूनच पुढे आलेले नेतृत्व असून जिल्हा परिषद ही नेते घडवणारी जणू एक शाळा असल्याचे प्रतिपादन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या नव्याने बांधकाम केलेल्या चौथ्या मजल्याचे उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार धनंजय महाडिक, खासदार संजय मंडलिक, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने, माजी नगराध्यक्ष बजरंग तात्या पाटील, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. कोरोना परिस्थितीत मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना 50 लाख रुपयांचा धनादेश पालकमंत्री श्री मुश्रीफ यांच्या हस्ते देण्यात आला. लोकसभा, विधानसभा निवडणुका आगामी काळात लवकरच घोषित होतील, यासाठी प्रलंबित कामे लवकरात लवकर पूर्ण करा. मागील वर्षीचा निधी वेळेत खर्च करून कामे गतीने मार्गी लावा असे सांगून या कामे विलंब होता कामा नये अशा सूचना करून 15व्या वित्त आयोगाचा निधी जिल्हा परिषद पंचायत समितीला मिळण्याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा करण्यात येईल असे त्यांनी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन सोहळा, ग्रामपंचायतीची करमाफी, कोरोना काळात मृत्यू झालेल्या वारसांना 50 लाख रुपये, विधवा महिलांना सन्मान देण्याचा शासन निर्णय आदी निर्णय ग्रामविकास मंत्री असताना घेतल्याचे सांगून पूर्वी सती जाण्याची प्रथा राजा राममोहन रॉय यांनी मोडून काढली, त्याचप्रमाणे सर्वांनी मिळून विधवा प्रथा मोडून काढणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने यांनी जिल्हा परिषदेच्या कामकाजाचा लेखाजोखा मांडला. तसेच जिल्हा परिषदेच्या विकासासाठी आवश्यक त्या सुविधा देण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. आभार जिल्हा परिषदेचे मुख्य अभियंता श्री सागावकर यांनी मानले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.